प्रभाग क्रमांक दहा मध्ये अपक्ष उमेदवार सौ रेखाताई नंदुशेठ जाधव यांना मतदारांचा पाठिंबा लाभतोय. माजी नगरसेवक आणि वास्तुविशारद नंदुशेठ जाधव यांच्या त्या धर्मपत्नी आहे. नंदुशेठ जाधव आणि रेखा जाधव यांनी यापूर्वी नगरसेवकपद भूषवले आहे. या संधीचा लाभ घेत त्यांनी प्रभागाचा कायापालट केलाय. दांडगा जनसंपर्क, मदतीला धावून जाणे हा दोघा पती पत्नीचा स्वभाव आहे. त्यामुळे रेखा जाधव यांच्या पाठीशी मतदार उभा आहे. त्यांच्या प्रचार रॅलीतून सैराट पथनाट्याद्वारे गॅस निशाणीचा सैराट प्रचार झाला. प्रभागातील सप्तशृंगी माता मंदिर, शनी मंदिर आदी ठिकाणी चौकसभा झाल्या. या चौकसभेत राजश्री पार्क, शैनेश्वर मंदिर, श्रद्धेय नगर, जाधव संकुल, महालक्ष्मी मंदिर, सप्तशृंगी मंदिर ट्रस्टच्या वतीने रेखाताई जाधव यांना जाहीर पाठिंबा दिला.
आपली निशाणी गॅस सिलेंडर आहे. या गॅस सिलेंडरच्या माध्यमातून आम्हाला एका मताचा आम्ही जोगवा देवीच्या मंदिरात मागण्यासाठी आलेलो आहे. तर हा जोगवा तुम्ही देणार आहेत ही मला शंभर टक्के खात्री आहे. इथं थांबतो. जय हिंद.
म्हणजे काय बीजेपी नाही किंवा शिवसेना नाही किंवा राष्ट्रवादी नाही, नंदुशेठ म्हणजे हा एक नंदुशेठ हा आम्हाला जाधव हा पक्षच झालाय नंदुशेठचा.
दोन नंबरची मशीन, तीन नंबरचा बटन, दोन नंबरची मशीन, तीन नंबरचा बटन हे सर्वांनी लक्षात ठेवत आहे. का लक्षात ठेवत आहे की हे परिचित आपले गॅस सिलेंडर, घरोघरी गॅस सिलेंडर आहे, घरोघरी गॅस सिलेंडर आहे. त्या वतीनं आपल्याला मत द्यायचं आहे, ते आहे रेखाताई नंदुशेठ जाधव यांना द्यायचं आहे.
समाजकार्याच्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये कौटुंबिक नाते निर्माण करणाऱ्या जाधव परिवाराचा विजय निश्चित असल्याचे मानले जात आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.